नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मुंबईतून ठाकरेच्या संदर्भातील आणि उद्धव ठाकरेंविषयी महत्वाची अपडेट सध्या समोर येते. मुंबईतून उद्धव ठाकरे पुन्हा एकदा भाजपसह एकनाथ शिंदेंना पडले तर भारी. मुंबईतून उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा पुन्हा एकदा मोठा जल्लोष. बघूया काय आहे बातम्या. अजित पवारांची दादागिरी, शिंदेच्या मंत्र्यांची अखेर झाली बोळवण. भाजपने खेचला बजेटमधील सर्वाधिक निधी. अजित पवारांना छप्पन हजार कोटी, भाजपला एकोणनव्वद हजार कोटी, तर एकनाथ शिंदेंना मिळाला आहे केवळ शेहेचाळीस हजार कोटी. शिंदे सेनेचे सगळेच्या सगळे आमदार आहेत सरकारमध्ये नाराज. काहीच अर्थ नाही शिळ्या घोषणांना नवा कर फोडणीचा भात. लाडक्या बहिणींना टोपी, कंत्राटदारांना खोकी. प्रत्येकाच्या डोक्यावरती ब्याऐंशी हजार रुपयांचं कर्ज. महाराष्ट्राला ढकलले कर्जाच्या खाईत. कालच्या अर्थसंकल्पावरून उद्धव ठाकरेंची टीका. कोरटकरचा जामीन रद्द करा, सरकारची हायकोर्टामध्ये धाव. याचिकेवर आज तातडीने सुनावणी घेण्याची मागणी. आता कोरटकरला थेट हायकोर्टात हजर राहण्याचे दिलेत हायकोर्टाने सक्त आदेश. नोटाबंदीवेळी जप्त केलेल्या जुन्या नोटा जमा करून घ्या, हायकोर्टाचे आरबीआय आरबीआयला निर्देश. हजारो नागरिकांना होणार याचा फायदा. सुप्रीम कोर्टाच्या दणक्याने पालिकेचे पाचशे ऐंशी सफाई कामगार झाले कायम. अतिशय किती दहा ते पंधरा वर्षाच्या न्यायालयीन लढ्याला मिळाले मोठे यश. मृत महिलेच्या नावावरती जयकुमार रावल यांनी ढापली तब्बल दहा एकर जमीन. मंत्र्यावर भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे मुंबईत विधिमंडळामध्ये मोठी खळबळ. रावल काय उत्तर देणार याकडे लक्ष. नोटाबंदीत जप्त केलेल्या वीस लाखांच्या जुन्या नोटा स्वीकारा, हायकोर्टाचे तब्बल आय आरबीआयला आदेश. देशभरातील सर्वच लोकांना होणार याचा फायदा. काय कारवाई होते बघावं लागेल. आजचा दिवस काळजीचा, उद्याचा दिवस देखील काळजीचाच. उष्माघाताचा धोका वाढण्याची शक्यता. मुंबईसह राज्यभरामध्ये उष्णतेची लाट, चाळीस अंशाच्या पार जाणार तापमान. मतदार यादीत नेमका घोळ काय, संसदेत चर्चा व्हायला हरकत नाही. राहुल गांधी लोकसभेमध्ये आक्रमक. शेतकऱ्यांच्या नावावरती पीक विमा योजनेचा लाभ घेणाऱ्या भामट्या लोकांवरती कारवाई करा, शिवसेनेची लोकसभेत मागणी.
पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरून जाताना लोणावळा खंडाळा आता थेट विसरा, प्रवासाचा वेळ तीस मिनिटांनी होणार कमी. मिसिंग लिंक प्रकल्प चार महिन्यात पूर्ण होणार, सर्वांना मिळणार नवीन गिफ्ट. महायुती सरकारच्या काळात महाराष्ट्र कर्जाच्या डोहात, दरडोई ब्याऐंशी हजार नऊशे अठ्ठावन्न रुपयांचं प्रत्येकावरती आहे कर्ज. गेल्या तीन वर्षात सर्वाधिक कर्ज वाढल्याचा आहे सर्वात मोठा ठपका. जेजुरा जेजुरीच्या खंडोबाच्या गडावरती भाविकांना ड्रेस कोड लागू, तोकडे कपडे घालून येण्यास मनाई, तरुण तरुणींना लगाम बसणार. आता जेजुरीतून महत्वाची अपडेट. मारल्या थापा भारी, महाराष्ट्र केला कर्जबाजारी. उद्धव ठाकरेंची सरकारच्या कारच्या अर्थसंकल्पावरती जोरदार टीका, ठाकरे भडकले. यामुळे ठाकरेंनी केली जोरदार टीका. देवा रे देवा, हे तर थकलेले सरकार. मुंबई महापालिकेचे सतरा हजार कोटी थकवले. एकनाथ शिंदेवरती महाराष्ट्रातील मुंबईचा सामनाचा जोरदार हल्लाबोल. हे राजकीय व्यासपीठ नाही, शिंदेसमोरच सुनावले. अभय ओक यांचा एकनाथ शिंदेच्या बॅनरबाजीवरती थेट हातोडा. न्यायमूर्ती भडकल्याने शिंदेगटाच्या अडचणी वाढण्याची शक्यता. मुंबईत आहेत बेकायदेशीर त्यांचे होर्डिंग्ज. एकवीसशे रुपयांची अखेर घोषणा नाहीच, सरकारने पुसले लाडक्या बहिणीच्या तोंडाला पाणी. महिला दिनी लाडक्या बहिणींना झटका. वित्तीय तूट वाढल्याने आता खर्च करणार नाही. आर्थिक डोलारा सावरण्याचा अजित पवारांचा थेट प्र प्रयत्न. भैयाजी जोशी पुन्हा बरळले, आम्ही चेहरे पाहून पुरस्कार देतो. सर्वात मोठं वक्तव्य. मराठी मुंबईत बोलायची गरज आवश्यकता नाही असे केले होते भैयाजी देशमुख यांनी वक्तव्य. आता दुसरे वक्तव्याने आहेत चर्चेत. मुंबईत सर्वात मोठा आगडोंब. मोदींच्या लाडक्या बालेश धनखड याला ऑस्ट्रेलियात चाळीस वर्षांचा तुरुंगवास. भाजप नेत्याचा पाच कोरियन महिलांवरती थेट बलात्कार. सामनाचा जोरदार टीका. छत्रपतींची बदनामी रोखण्यासाठी अधिवेशनात कायदा करण्याची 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 गरज. खासदार उदयनराजे यांची सर्वात मोठी माहिती. सभागृहात नुसता शोर नको, शिकार करा. औरंगजेबाची कबर उखडून टाका. उदयनराजेंचा त्यांच्या सरकारला थेट इशारा. राज्यभरातील सत्तर टक्के वीज ग्राहक होणार बिलमुक्त. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. शेतकऱ्यांनाही वर्षभर वीजसाठी होणार याचा दुप्पट फायदा.
औरंगजेबाच्या कबरीला केंद्राने साडेसहा लाखांचा निधी दिला, आपल्या किल्ल्यांना एक लाख रुपये दिले. कबर उखडून टाका, उदयनराजे भोसले यांची टीका. त्यामुळे आता यावरती काय चर्चा होणार याकडे लक्ष. राज्यावरती आठ हजार कोटी रुपयांचे कर्ज पुरवणी मागण्यांतून सरकारच्या तिजोरीवरती डल्ला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा सरकारवरती थेट आरोप. फडणवीसांनी शिंदे यांच्या बिल्डर मित्राला हटवले, बिल्डर मित्रा गेला दुबईला पळून. अजय आशेर यांचे उपाध्यक्षपद टाकलं काढून. संजय राऊतांची अजय आशेरवरती जोरदार टीका. प्रवीण परदेशी नवीन सीईओ. गद्दारांच्या सेनेचे नाव आजपासून अनाजी सेना करा, उद्धव ठाकरेंचा थेट एकनाथ शिंदेंना इशारा. उद्धव ठाकरेंनी केलाय हल्लाबोल. उपमुख्यमंत्री शिंदे देखील अडचणीत येण्याची शक्यता. यवतमाळच्या तीनशे दोन कोटींच्या अमृत योजनेतील गैरव्यवहार प्रकरण भोवण्याची शक्यता. मुख्य सचिवांचे मुंबई उच्च न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र सादर. तर याच संपूर्ण गोष्टीमुळे आज उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि या पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदेंना डावलल्याने त्यांना खूप मोठा धक्का बसला आहे. परंतु अजित पवारांनी एकनाथ शिंदेंना धक्का देत आगामी झालेल्या या पाच वर्षाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शिंदे गटाला सर्वात कमी निधी देऊन अजित पवारांनी शिंदेंना तीन नंबरला टाकले. एक नंबरला भाजपा, दोन नंबरला अजित पवार. त्यामुळे शिंदे गट बिथरल्याची चर्चा आहे.